गौरी गणपती जवळ आलेले, 40-50 पावलांची ऑर्डर आलेली आहे. एक पाऊल मी व्हिडिओ बघून केले, पण दुसरे पाऊल मला जमतच नाही आहे. आता काय करू, हा प्रश्न तुमच्याही मनात नक्कीच येत असेल. Okay friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला मोत्याचे लक्ष्मीची पावलं दाखवणार आहे. तर आपण बऱ्याच चॅनलवर, बऱ्याच माझ्या मैत्रिणींच्या चॅनलवर, यूट्यूबवर लक्ष्मीच्या पावलांचे वेगळे वेगळे व्हिडिओ बघितलेले आहे. काही 3 रंगामध्ये, काही 4 रंगामध्ये, काही मध्ये स्वस्तिक असलेलं पाऊल, अशा बऱ्याच प्रकारचे आपण पावलं बघितलेले आहेत. तर आज मी तुम्हाला साधे, सोपे आणि मोत्याचे पाऊल सांगणार आहे. खास करून बिगिनर्ससाठी हा व्हिडिओ खूप सोपा आणि चांगल्या पद्धतीने मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर स्वस्तिकचे पाऊल म्हणल्यानंतर मला आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते की 5 वर्षापूर्वी अंदाजे आपल्या यूट्यूबवर नवीनच आपल्या तेजल क्रिएशन नावाने चॅनल केलं होतं उज्ज्वलाताई खर्चे यांनी, क्रिएशन बाय तेजल असं. तर त्यांना मी सांगितलं होतं, रिक्वेस्ट केली होती की आपण पावलं नेहमी करतो तर पावलांमध्ये स्वस्तिक असलेलं एक प्रकारचं असं वेगळं पाऊल तुम्ही तयार करून बघा. आणि त्यावेळेस त्यांनी माझी ती रिक्वेस्ट पूर्ण केली होती. उज्ज्वला खर्चेताईंचा त्यावेळेसचा कदाचित स्वस्तिक पावलांचा पहिलाच व्हिडिओ असावा. उज्ज्वलाताईंच्या कलाकृतीला मनापासून मी धन्यवाद करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता सुरुवात आपली होते कुठलंही पाऊल करताना ती आपल्या तंगूस म्हणजे वायरपासनं. तर आता बिगिनरसाठी हा नेहमी प्रश्न असतो की वायर कोणती घ्यावी, किती नंबरची घ्यावी, हा पहिला प्रश्न असतो आपला. तर त्यासाठी मी इथे एक चार्ट केलेला आहे, तो तुम्हाला दाखवते.
आता मी इथे असं लिहिलेलं आहे, हा मोत्याचा नंबर आहे 4, 5 आणि 6. आपण ज्या महिरपी करतो किंवा पावलं वगैरे जे काही करतो ते सगळ्या 4, 5 आणि 6 नंबरमध्येच करतो. त्यानंतर आपण वायर जी घेतो 4 नंबरसाठी आपण 30 mmची वायर घेतो, 5 नंबरची 40 mmची घेतो, 6 नंबरची 50 mmची घेतो. असं हे ठरलेलं आहे त्याप्रमाणे आपण घेतो. तर आता काही ठिकाणी काय होतं की मुंबईला किंवा बाकीच्या ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला जसं मॅन्युफॅक्चरिंग असतं वायरचं त्याप्रमाणे त्याच्यावर हे नंबर लिहिलेले जातात. तर काही ठिकाणी काय होतं, मी पुण्यामध्ये राहते, माझ्या इथे हे 5, 6, 7 अशा नंबरप्रमाणे मला वायर मिळते. तर मग बऱ्याच माझ्या मैत्रिणींना विचारलं, त्या म्हणतात 30 नंबर, बऱ्याच म्हणतात 40 नंबर. मग मला असं कन्फ्युजन व्हायचं की नक्की कुठल्या नंबरमध्ये करायचं. तर आपल्या मैत्रिणींपैकी बऱ्याच जणी पुण्याला राहत असतील, काही जणी दुसऱ्या गावाला राहत असतील, असं हे कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी हा चार्ट केलेला आहे. तर जेव्हा आपण 4 नंबरचे मणी वापरतो तेव्हा 30 mmची वायर घेतो. काही ठिकाणी ती 5 नंबरमध्ये मिळते. 5 नंबरचे मोती घेतो तेव्हा 40 नंबरची वायर घेतो. 40 mm असतं हे आणि त्याला 6 नंबर दिलेला असतो. हा नंबर कसा दिलेला असतो त्या पाकिटावर काहीही लिहिलेलं नसतं, त्यामुळे आपलं बऱ्याच वेळेस जास्त करून बिगिनर्सचं कन्फ्युजन होऊन जातं किंवा आपण पाकिट आणलेलं आहे पण ह्याच्यावर काही नुसता नंबरच आहे, 40 mm तर दिसतच नाही आहे. हा असा तंगूसवरती नंबर असतो 7 नंबर. हे मी परवाच पॅकेट आणलेलं आहे, पण ह्याच्यावर किती mm हे अजिबात लिहिलेलं नाही आहे, फक्त 7 नंबर लिहिलेला आहे. ह्याच्यावरती 6 नंबर आहे. तर हा चार्ट तुम्ही लक्षात ठेवा, त्यामुळे तुम्ही कुठल्याही गावाला गेले तरी तुमचं कन्फ्युजन अजिबात होणार नाही. त्याचप्रमाणे सुईचंसुद्धा कधी कधी कन्फ्युजन होऊन जातो, किती नंबरची सुई घ्यायची, हे 6 नंबरचे मोती घेतले त्याला किती नंबरची सुई घ्यायची, असं पण बऱ्याच वेळेस कन्फ्युजन होऊन जातं. तर तुम्ही काय करा, सुरुवातीला सगळ्या नंबरच्या सुयांचं पाकिट घेऊन या. काही जणं सांगतील तुम्हाला 6 नंबरचं घ्या, काही जणं म्हणतील 7 नंबरचं घ्या. जेव्हा तुम्हाला म्हणजे जास्त करून बिगिनर्स लोकांना जेव्हा तुम्हाला कळेल की बा या वायरसाठी ही सुई परफेक्ट आहे आणि आपण जे काम करतोय ते बरोबर या वायरीमधून व्यवस्थित इझिली आपण करू शकतोय, त्यावेळेस तुमची जेव्हा खात्री होईल तेव्हा तुम्ही त्याच नंबरचं सुई आणा, असं माझं म्हणणं आहे. ठीक आहे. तर आता आपण पावलांना सुरुवात करूया.
आता गाठ मारायची आपल्याला. आता ही गाठ पण कशी मारायची ते सुद्धा मी सांगते तुम्हाला. ह्या गाठ इथे दोनच मारायच्यात आपल्याला, फक्त जास्त मारायच्या नाही आहेत, कारण आपण काही काही जणी मणी निघू नये म्हणून खूप 3-3 4-4 गाठी मारतात, तसं अजिबात करायचं नाही आहे. आणि इथे 2 गाठी मारल्या आहेत मी फक्त. 2 गाठीनंतर हा मागचा दोरा असा थोडासा सोडलेला आहे, तर प्रत्येक वेळेस करताना असा थोडासा पुढे दोरा सोडायचा. ते कशासाठी मी करताना तुम्हाला सांगते. तर आता हे पावलाला सुरुवात करूया आपण. सुरुवातीला आपल्याला 8 मणी घ्यायचे. हे पहा, मी 8 मण्यांचा राऊंड करून घेतलेला आहे आणि या गाठीनंतरचा पहिला आणि दुसरा या मण्यातून मी सुई बाहेर काढलेली आहे. तर आता याचं ओढून घ्यायचं आणि हा जो मगाशी दोरा सोडलेला होता मी, हा मागच्या 2 मण्यांमध्ये आपल्याला हाईड करून टाकायचा. काही काही लोक काय करतात, जिथे गाठ मारली आहे तिथेच तो छोटा दोरा दिसतो, मग ते चांगलं नाही दिसत, तसंच ठेवून देतात, मग ते तसं अजिबात फिनिशिंग चांगलं येत नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. तर या पुढच्या 2 मण्यातून मी सुई बाहेर काढली. तर आता अजून एकदा आपल्याला पूर्ण राऊंड फिरवून घ्यायचं, म्हणजे आपण हा जो अंगठ्याचा भाग केलेला आहे हा जरा जास्त टाईट होईल. हे गाठीनंतरचा दुसरा मणी, इथून मी सुई बाहेर काढते. हे आता एकदम टाईट झालं आहे. तर आता ह्या 8 मण्यांपैकी हे 3 मणी या साईडला, हे 3 मणी या साईडला, इकडे एक, इकडे एक, म्हणजे झाले 8. आणि ह्या गाठीनंतरच्या मी दुसऱ्या मण्यातून सुई बाहेर काढलेली आहे. तर आता या 2 मणी आणि अजून आपल्याला 4 मणी घालायचे, 6 मण्यांचा राऊंड करायचा आपल्याला. हे 2 आहेत त्यामुळे इथे मी अजून 4 मणी घालणार आहे. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की आपली सुई अशी खालून आलेली आहे तर आपल्याला हे असं पुढचं बोट करताना आपल्याला वरून अशी दुसऱ्या विरुद्ध दिशेने सुई घालायची अशी. या 2 मण्यांमधून मी परत सुई घालते. हे झालं आपलं दुसरं बोट तयार. आता असं केल्यामुळे काय झालं की ही जो गाठीचा भाग आहे हा आपण खाली घ्यायचा आहे कधी पण कुठलंही पाऊल करताना. हा भाग खाली घेतल्यामुळे काय होतं, पुढची जी आपण डिझाईन करणार आहे, पुढचा जो राऊंड करणार आहे बोटानंतरचा, तो तिथे गाठ अशी आतमध्ये लपली जाईल आणि मग दिसणार नाही ती. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं की गाठ आपली खालच्या बाजूला आली पाहिजे. काही काही लोक इथे ठेवतात गाठ, मग ते पूर्ण पाऊल झाल्यावर अजिबात चांगलं दिसत नाही, त्यामुळे मग असं ठेवायचं. आता मग परत सुई इकडून या दोन मण्यांमधून आता खाली घेणार आहे मी सुई.
पुढचे हे करायचे आपल्याला बोटं. आता परत 4 मणी घालायचे. आता इथे आली आहे माझी सुई आणि वरच्या बाजूने अशी खाली घालणार अशी. इकडे आली. प्रत्येक वेळेस घट्ट ओढून घ्यायचं, म्हणजे एकदम वरचा भाग एकदम असा टाईट होतो. आता परत तिसरं बोट आहे, परत 4 मणी घालणार आहे मी. आता माझी सुई इकडून आली आहे, मी अशा वरच्या बाजूने घालेल. आता आपल्याला शेवटचं बोट करायचं आहे. एक लक्षात ठेवायचं की ह्या आपण पूर्ण जेव्हा आपण बोटं करतो तेव्हा हा गाठीचा भाग खालीच राहिला पाहिजे. कधी कधी काय होतं, असं होऊन जातं उलटं, मग ते आपल्याला कन्फ्युजन होतं, अरे आपलं काहीतरी चुकलं आहे वगैरे असं. मग इथे तुम्हाला 2 मणी दिसतात, मग इथे सगळीकडे 4-4 मण्यांचा राऊंड करायचा आपल्याला. मग इथे बरोबर एक एका मणीमधून 3-3 मणी घातले गेले, मग इथे 2 मणी कसे काय दिसतात आपले. कधी कधी असं होऊन जातं जे लोक नवीन शिकतात त्यांच्याकडनं. त्यामुळे आपण लक्षात ठेवायचं की हा जो गाठीचा भाग आहे हा खाली आलेला आहे आणि आपण इकडच्या 2 मण्यांमधूनच सुई बाहेर काढलेली आहे. आता शेवटची करंगळी करायची, त्याला आपल्याला इथे 3च मणी घालायचे आहेत, आपल्याला 4 मणी नाही घालायचे. 3 मणी घातल्यानंतर परत या 2 मण्यात अशी काढायची सुई आपल्या बाहेर. हे झाले 5 बोटं. आता हा खालचा मणी आहे, इथे सुई घ्यायची आपल्याला. आता आपल्याला काय करायचं आहे, नीट लक्ष द्या. आता मी हे जे पाऊल करणार आहे त्याला फक्त मी बॉर्डरला लाल कलर घातलेला आहे, बाकीच्या सगळ्या ठिकाणी पिवळा घातलेला आहे. तर त्यामुळे आता मला फक्त बॉर्डरला लाल करायचं आहे, त्यामुळे मी इथे आपल्याला 4 मण्यांचा राऊंड करायचा आहे. हा एक आहे म्हटल्यानंतर मी अजून 3 घालणार आहे. तर ते 3 घालताना पहिला मी लाल घालणार आणि 2 पिवळे घालणार, असे 3 मणी घालणार आहे.
3 मणी घातल्यानंतर पहिल्या मण्यातून सुई बाहेर काढायची, असा राऊंड तयार होतो. आता खालच्या पिवळ्या मण्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला आणि असे फिरवून या वरच्या लाल मण्यातून काढायचे. दोरा आपला कुठूनच मधून दिसला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. बरोबर मण्यांच्या बाजूने मण्यांमधूनच सुई फिरली पाहिजे असं दिसतं. आता मी इथे पिवळेच घालणार आहे, 2 पिवळे. आता इथे 2 मणी आहे, एक लाल एक पिवळा. मग आता इथे आपल्याला फक्त 2 पिवळेच घालायचे. आणि या पिवळ्यामधून सुई काढायची. तुम्ही असं करताना कधी कधी काय होतं, बिगिनर जे असतात ते काय करतात, आता हे इथून मी सुई बाहेर काढलेली, आता ही या पिवळ्या मण्यामधून मला काढायची आहे बाहेर, तर काही काही लोकं काय करतात, ही सुई डायरेक्ट इथूनच टाकून देतात अशी ह्या बाजूने सरळ, तर ते चुकीचं आहे. तसं सुई टाकली ना तर मग कंप्लीट इथे असा आडवा दोरा दिसणार. तुम्ही 4-4 मण्यांचं जेव्हा पण कुठली वस्तू करत असाल, शेला म्हणा, बाकीच्या अजून काय 4-4 मण्यांचा आपण गणपती करतो, अजून पट्टी करतो 4 मण्यांची, तेव्हा कधी पण लक्षात ठेवायचं की ही सुई अशी सरळ नाही गेली पाहिजे. जिथे ज्या डायरेक्शनने आपण मणी घातलेलं त्या डायरेक्शननेच आपली सुई फिरून आली पाहिजे. तर आता मी पण असं घालू शकते सरळ, इथे सरळ घालून परत इथे 2 मणी, परत इथे सरळ घालून परत, पण हे वस्तू आपली आधीच छोटी आहे त्यामुळे मग इथे पूर्ण आडवी अशी दोऱ्याची लाईन दिसते, मग ते दिसायला खूप खराब दिसतं. तर त्यामुळे ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवायची. व्हिडिओमध्ये मी छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याचशा तुम्हाला सांगितलेल्या आहेत ज्या बिगिनर्स करून चुका होतात, शेवटपर्यंत मी सांगणार आहे आणि तर त्यामुळे व्हिडिओ कंप्लीट बघा, कुठेही स्किप न करता. परत मी 2 पिवळेच घातलेले आहेत कारण मी ते सेंटरला सगळे पिवळेच घालणार आहे पावलाच्या. पुन्हा असं फिरवून घेतला मी दोरा. वरचे 5 बोटं झालेले आहेत त्याच्या खाली 5चाच राऊंड बरोबर आपला यायला पाहिजे. आता परत 2 पिवळे घालणार आहे आणि या मण्यांमध्ये सुई घालणार आहे.
आता मी अंगठ्यापाशी आलेली आहे. आता इथे आल्यानंतर काय करायचं, अंगठ्यापाशी आल्यावर आपल्याला इथे आता 2 लाल मणी घालायचे, कारण मी इथे बॉर्डर येणार आहे आपली रेड कलरची, म्हणून मी इथे आता शेवटचे 2 लाल मणी घातले. हे बघा अशी बॉर्डर येते. आता आपल्याला सुई खाली घ्यायची. आता हे आपण पहिले 5 बोटं केलेले पूर्ण रेडमध्ये. त्यानंतर मी इथे तुम्हाला कसं घालायचं दाखवलं. 5च्या खाली हा 5चाच परत 4-4 मण्यांचा राऊंड आलेला. तर आता आपल्याला ही सुई इथे घ्यायची आहे. आपल्याला 4-4 मण्यांच्या खालीच राऊंड करायचा आहे, इथे नाही करायचा आता. तर त्यामुळे आता मी इथे घेणार नाही आहे सुई, माझी सुई इथे घेणार आहे या बाजूला, या पिवळ्या मण्याच्या खाली. आता या पिवळ्याच्या मण्याच्या खाली घेतल्यानंतर परत मी इथे आता 3चा राऊंड करणार आहे. आता इथे मला परत बॉर्डर पाहिजे लाल कलरची. मग मी कसं ठरवणार की इथे मला मध्ये पिवळा पाहिजे आणि इथे परत लाल कलर पाहिजे, म्हणून मग मी एक पिवळा आणि 2 लाल मणी घालणार आहे. हे बघा आली बॉर्डर, अशी अशी बॉर्डर येते. आता खालच्या मण्यातून सुई बाहेर काढायची. आता इथे मध्ये परत पिवळेच घालायचे आपल्याला सगळीकडे, 2-2 पिवळे. इथे 2 आहेत म्हटल्यानंतर 2 पिवळे घालणार आहे मी. असे सुई प्रत्येक वेळेस फिरवून घ्यायची, लक्षात ठेवायचं, नाहीतर काय होतं नवीन शिकणारे जे लोक असतात थोड्या वेळ सुई फिरवतात, नंतर मग त्यांच्या लक्षात राहत नाही. कसं करून करून आपल्याला सगळं येतं, प्रॅक्टिस झालं की बरोबर येतं आपल्याला, हे लक्षात ठेवायचं. नंतर आता परत 2 पिवळे घालायचे. आता हा 4 मण्यांचा राऊंड केला मी, 1 2 3 आलेलं आहे. आता इथे आपल्याला 2 घालायचे, तर त्यापैकी काय करायचं, एक पिवळा घालायचा आणि एक लाल घालायचा.
हो, असं येतं. म्हणजे इथे असा एक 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 सगळा खालती पूर्ण पाऊल होईपर्यंत रेड कलर येत जातो आणि इथे मधल्या भागामध्ये फक्त पिवळा राहतो आणि या भागांमध्ये पण लाल येतो. आता सुई परत खाली घ्यायची आपल्याला. आता इथे मी कसं करणार, इथे परत 3चा राऊंड करायचा. इथे एक लाल घालणार आणि 2 पिवळे घालणार. असं कुठलेही पाऊल करताना तुमचं सुरुवातीला थोडंसं चुकेल, थोडा वेळ लागेल, पण आपण प्रॅक्टिस करत राहायचे, मग बरोबर जमतं सगळं. आता परत 2 पिवळे मण्या घालायचे आपल्याला. मी परत एकदा सांगते, इथे आपल्याला टोटल 5 बोटं झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे 5चा 4-4 मण्यांचा राऊंड केलेला आहे. नंतर मग आपण 4चा राऊंड केलेला आहे. आता ह्याच्या खाली आपण आता 3चा राऊंड करणार आहे. त्यासाठी इथे मी पहिल्यांदा हे घातले, एक लाल मणी, 2 पिवळे मणी, नंतर मधल्या भागामध्ये 2 पिवळे मणी घातलेले आहेत. तर आता इथून आपल्याला पुढे सगळीकडे 3-3 मणी घालत जायचे आहेत. तर आता हा भागामध्ये असा तिरका आला होता म्हणून मी इथे 2-2 लाल मणी घातले होते, पण या भागामध्ये असे मणी येणार आहेत लाल. त्यामुळे मग मी आता काय करणार आहे, एक पिवळा आणि एक लाल घालणार आहे. आपलं पाऊल आता सरळ सरळ होत जाणार आहे, त्यामुळे आता 2 लाल घालायचे नाही आपल्याला, एक पिवळा आणि एक लालच घालायचा आहे. ठीक आहे, असं घालायचं. आता पुन्हा सुई खाली घ्यायची आपल्याला. आता इथे 3 घालायचे आपल्याला, तर एक लाल आणि 2 पिवळे घालायचे. असं येईल आता पाऊल.
मण्यांची डायरेक्शन प्रत्येक वेळेस बघून घ्यायची. आता इथे मध्ये 2 पिवळे घालायचे. आता इथे एक पिवळा आणि एक लाल शेवटचा. असा आता 3चा राऊंड येणार आहे. आता आपला हा एक झाला 3चा राऊंड, हा दुसरा झाला. इथे आता अजून आपल्याला 2 राऊंड करायचे. मी आता 2 अजून असेच राऊंड करून घेते, मग तुम्हाला परत दाखवते. हे बघा, इथे मी 3-3 मण्यांचे 4 राऊंड करून घेतलेले. हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. आता हा आपला शेवटचा राऊंड असणार आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, आता आपला इथे टाचेचा भाग आहे, हा आपल्याला एंड होणार आहे, हा पूर्ण आपलं पाऊल एंड होणार आहे. तर आता इथे या खालच्या बॉर्डरच्या भागामध्ये आपल्याला लाल पाहिजे, म्हणून मग काय करायचं, हा गोल आकार येण्यासाठी इथे सुरुवातीला 3 मणी जेव्हा आपण घालतो तेव्हा 2 लाल घालायचे आणि एक पिवळा घालायचा. 2 लाल आणि एक पिवळा. हे बघा असं येतं. आता पुढच्या पिवळ्या मण्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला या मण्यामधून सुई काढली. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो खालचा टाचेचा भाग आहे आपल्याला राऊंड करायचा आहे. राऊंड करायचं म्हटल्यानंतर काय करायचं, हा भाग राऊंड येण्यासाठी आता एवढा वेळ आपण 3 नंतर 2 2 असे मणी घालत होतो, तर फक्त या मधल्या पोर्शनला आपल्याला गोल भाग येण्यासाठी इथे मी 3 मणी घालणार आहे. त्यामुळे आता मी इथे एक पिवळा घालणार आहे आणि 2 लाल मणी घालणार आहे. हा बघा, फक्त या मधल्या मण्यासाठी तसं करायचं. हा भाग आपला राऊंड झाला, म्हणजे मधला भाग.
आता शेवटचं घालताना परत दोनच मणी घालायचे आपल्याला. आता फक्त दोन लालच मणी घालायचे आपल्याला शेवटच्या, या बाजूची बॉर्डर येईल म्हणजे. पावलाच्या सुरुवातीलाच तुम्ही दोरा मोठा घ्यायचा आहे, कारण जे लोक नवीन करतात त्यांना माहिती नसतं की बा अंदाज <clears throat> किती लागेल दोरा, नाही छोटंसं पाऊल आहे याला एवढ्या दोऱ्यामध्ये होऊन जाईल पाऊल. नंतर मग काय होतं, मग इथे कुठेतरी दोरा आला की मग परत कट करावा लागतो, मग परत इथे गाठी दिसतात. मग त्याचे पावले एकतर आधीच छोटे असतात आणि त्यातून जर मध्ये गाठी आल्या की मग ते दिसायला पण खराब दिसतं. त्यामुळे सुरुवातीलाच मोठा दोरा घ्यायचा आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपलं पाऊल पूर्ण झालं. तर आता ही पुढे गाठ कशी मारायची ते पण तुम्हाला सांगते मी. आता इथे मी इथून दोरा काढलेला आहे. तर आता काय करायचं, ह्या दोन मण्यांच्या मधून सुई अशी काढायची, म्हणजे या चार मण्यांच्या मधून सुई काढायची. दोरा माझा या मण्यांमधून निघालेला, या मण्यांच्या मधून आपल्याला सुई काढायची, म्हणजे या दोन लाल मण्यांच्या मध्ये आपली गाठ येणार आणि ही सुई ह्याच्यामधून घालून अशी एक गाठ मारायची. अशी एक गाठ मारली, एकच मारायची फक्त गाठ. त्यानंतर एक गाठ मारून झाली की पुढच्या मण्यामधून आपली सुई काढायची. बघा आता दिसते का गाठ मारलेली. तर अशा प्रकारे आपल्याला गाठी मारत पूर्ण पाऊल करायचा, म्हणजे बंद करताना दोरा तोडायच्या आधी. आता या दोन मण्यांच्या मध्ये माझी गाठ येणार अशी, आणि या दोरांच्या मध्ये या दोन्हीच्या मध्ये गाठ आली की मी माझी सुई परत पुढे घेणार. असा आपल्याला सुरुवातीलाच थोडासा मोठा दोरा ठेवायचा आहे, एकदम अगदी जेवढा लागतो पावलाला तेवढाच पण नाही ठेवायचा, थोडासा मोठाच ठेवायचा. म्हणजे मग असं मध्ये मध्ये गाठी मारल्या ना की मग फिनिशिंग पण चांगलं येतं आपलं पावलांचं. अशा सगळ्या थोड्या थोड्या मण्यांमधून, ज्या मण्यांची डायरेक्शन गेलेली त्या मण्यांमधून दोरा हळूहळू काढून घ्यायचा आणि मग इथे या बाजूला कुठेतरी येऊन मग तो दोरा कट करायचा. फक्त दोन मण्यांच्या मध्ये जेव्हा गाठ मारतो पूर्ण पाऊल झाल्यावर तेव्हा एकच गाठ मारायची, दोरा पुढे न्यायचा, एक गाठ मारायची, दोरा पुढे न्यायचा. असं केल्याने चांगलं दिसतं आपल्या पावलाने, दिसायला पण खराब नाही दिसत. मग ही टीप माझ्या आईची आहे, त्यामुळे तुम्ही नक्की फॉलो करा. तर आता इथून दोरा हा कट करून टाकायचा. हे आपल्या लक्ष्मीचं पाऊल तयार झालं. बघा थोडंसं वेगळ्या प्रकाराचं करायचा मी प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला नक्की आवडेल, ट्राय करून नक्की बघा.
हे बघा, अशा प्रकारचे दोन्ही पावलं तयार झालेले आहेत. थोडंसं जास्त अजून चांगलं दिसण्यासाठी मी ह्याच्यामध्ये अशा प्रकारचं कुंदन मिळतं ते लावलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकतात, नाही लावलं तरी चालेल. पण थोडंसं काहीतरी वेगळं दिसावं म्हणून मग मी एक कुंदन लावलं त्याच्यावर. आपलं ग्लू असतो किंवा बॉन्ड फिक्स असतो, त्याच्याने आपण असं थोडंसं लावायचं आणि त्याच्यावर ते कुंदन चिटकून टाकायचं. याने काय होतं, एकाच बाजूने पाऊल ठेवलं जातं. म्हणजे हे डावा बाजूचं पाऊल आहे, त्याच्यावर कुंदन आहे तर हे डाव्या बाजूचं, ह्याच्यावर लावलं तर हे उजव्या बाजूचं, असं समजतं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता, नाही केलं तरी चालेल. प्लेन ठेवलं तरी चांगलंच दिसतं पाऊल. मला जेवढ्या मैत्रिणींकडून माहिती मिळालेली आहे वायरची किंवा दोऱ्याची डायरेक्शन कशी असायला पाहिजे, हे सगळं मी माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींकडून सुद्धा शिकलेली आहे. तर त्यामुळे तुम्ही ते नक्की फॉलो करा. तरी पण माझ्याकडून काही सांगायचं राहून गेलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मैत्रिणीला नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जे जे कोणी नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगाला येईल असं मला वाटतं. ज्याला आवड आहे त्यांना तुम्ही नक्कीच शेअर करा. ठीक आहे, thanks for watching.